मयुरीताई रणदिवे त्या पण एक ड्रायव्हर आहेत, जॅकी आहेत. आणि तिचं बघतो का व्हिडिओ तू?
हो.
कसं वाटतं तिचा व्हिडिओ? गाडी चालवतं ती. तुझी पण इच्छा होते का अशी गाडी चालवायची?
हो.
मोठी झाल्यावर चालवशील गाडी? तुला काय ड्रायव्हर बनायची इच्छा आहे का खाली गाडा मालकीन? का ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
मोठी होऊन तू एक अशी गाडा मालकीन बन की आपल्या मुंबईमध्ये बिंजोरमध्ये तू दिसली पाहिजे. काय बोलशील? नक्की दिसणार नक्की. आज नोंदणी बंद झाली त्याच्यामुळे आज आज नाही केल्याला भेटणार तुम्हाला,
आता बंद होईल, आता नाही, आता नाही. नाही, शरद होणारच नाही.
पुढच्या अड्ड्याला येणार ना? मित्रांनो, आपल्यासमोर आहे एक छोटूशी चिमुकली गाडा मालकीन. दीदी, नाव काय तुझं?
शीतल.
शीतल. पूर्ण नाव सांग ना.
शीतल गणेश निरगुडा.
शीतल गणेश निरगुडा. कुठून कुठं राहायला?
हां.
राहायला कुठं? गावाचं नाव काय?
सासरे.
सासणे. कुठं आला यो? वांगणीमध्ये, बदलापूरमध्ये कुठं आला?
वांगणी.
वांगणीमध्ये. मग आज कशी आले तू इथं? इथं कशी आले?
बैल घेऊन.
बैल घेऊन. हा बैल का?
हां.
नाव काय त्याचा?
चिक्या.
चिक्या नाव आहे त्याचा. आणि दुसरा
पक्षा.
इकडं आहे तो लाल बांधले तो का?
हां.
तुमची घरची बैल आहेत का?
हो.
घरची बैल आहेत. मग आज शर्यत जमवायची आहे का काय?
शर्यत जमवायची.
मग झाले का जोड जमले का?
नाही अजून.
मग तू शाळेत नाही गेली, आज सुट्टी असेल ना तुला?
हो.
कधी बघतो तू या शर्यती? तुझ्या बैलाच्या शर्यती बघायला नेहमी येतोय का आजच आले?
नेहमी येते.
नेहमी येते. मग कसं काय वाटतं तुला आल्यावर?
छान वाटतं.
आणि गुलाला झाल्यात का यांची?
हो.
कुठं कुठं झाल्यात गुलाला?
लय जागी झाले.
कुठल्या कुठल्या मैदानामध्ये तू गेलेली आहेस बघायला?
लय.
उसाटणे.
तिकडे नाही गेली.
मग इकडे या साईडला कुठं गेलेली आहे? बदलापूर साईडला कासगावला गेलेली आहे?
हो.
कासगावला, त्याच्यानंतर शेलूला पण मस्त तिथं पाटी आहे तुमच्या तिथं, तिथं पण गेलेली आहे का?
तिकडे नाही गेलो आम्ही.
तिकडे पण नाही गेली का? मग आज काय, मग आज जमले का गाडी नाही अजून?
नाही अजून.
हे कोण कोण आले बरोबर तुझ्या?
लय जण आहेत.
हे किती मोठा ग्रुप आहे तुमचा?
थोडासाच आहे.
हे 15-20 जणांचा.
हां.
आणि बैलं तुमची घरची आहेत काही का विकत घेतलेली आहेत?
हो. ह्यो विकत घेतलेला आहे.
हा विकत घेतलेला आहे काय?
हां.
कुठून घेतलेला आहे?
घाटावरती.
घाटावरशी. मग याने किती गुलाला केले?
लय गुलाला केले.
हा काय? गुलाल झाले तुला खूप आनंद होत असेल.
हो.
शाळेमध्ये गेल्यावर मग विचारतात का तुझ्या मैत्रिणी?
नाही.
शाळेमध्ये विचारत नाही का तू का बैलगाडा याच्या शर्यती बघायला जातोय, बोलतात का?
नाही बोलत.
नाही बोलत. मग तुला या कसा लागले, याचा छंद कसा लागले?
छान वाटतं.
घरामध्ये तुमच्या पहिलेपासून बैल आहेत, आताच आलेत?
पहिल्यापासून आहे.
वाडवडिलांपासून.
हां.
नक्कीच. मग आज गुलालाच्या तुला शुभेच्छा असतील आणि नक्कीच एक मोठी होऊन तू एक अशी गाडा मालकीन बन की आपल्या मुंबईमध्ये बिंजोरमध्ये तू दिसली पाहिजे. काय बोलशील? नक्की दिसणार? नक्कीच. नाव सांग पुन्हा एकदा तुझं.
शीतल गणेश निरगुडा.
शीतल गणेश निरगुडा. चालेल. बाबा तुम्ही शीतलचे कोण?
हे अजय.
आजोबा. मग आज तुमची नातीन आल्या इथं या क्षेत्रामध्ये, बैलगाडी क्षेत्रामध्ये शर्यती बघण्यासाठी. तुमची घरची पण गाडी आहे,
आमची गाडी
मग कसं काय आज जा काय गुलालाचा?
आज झाली, बंद झाली नोंद.
आज नोंदणी बंद झाली का? ॲक्च्युली त्याही कालच अनाऊन्समेंट केलेलं की 200 गाड्यांचीच नोंदणी असणार आहे. मग दीदी आज तुमची गाडी नाही खेळायला आज बघायला नाही भेटणार तुला.
नाही, आज नाही होणार, नाही भेटणार बघायला.
मग कसा वाटेल तुला आज
आज बरं नाही वाटत.
बरं.
आल्यावर? नाही नेहमी गुलाल घेऊनच जातो का तू?
हा, आम्ही गुलाल घेऊन जातो.
<laughs> तुझ्या चेहऱ्यावरचा आनंदच दिसतोय की नक्की तू गुलाल घेऊन जातोय.
आम्ही गुलाल ते काय संग्राम पण आहे, हे बघ नातू माझा.
ये इकडे ये, बस
या बाजू घे फोटो तो का तुम्ही कसा माझं
ये खाली बस.
नातू हे बघ.
काय बोलतोय? तुझं नाव काय?
संग्राम गणेश निरगुडे.
पूर्ण गावाचं नाव सांग ना.
गावाचं नाव नावे
नावे सासणे.
सासणे.
नावे सासणे. दीदीने खाली सासणेच सांगितलं. कुठं हा वांगणीमध्ये आहे का?
नाही, म्हशामध्ये.
मुरबाडच्या मागं.
मशाच्यामध्ये.
हा, मुरबाड मध्ये.
दीदीने मला थोडीशी चुकीची माहिती दिली. दीदी बोलतो वांगणीमध्ये आहे, तर मशामध्ये आहे, मुरबाड मशामध्ये आहे.
नाही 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 नाही, म्हशामध्ये.
तिकडनं तेवढं लांबून इकडं आले तुम्ही.
हो हो, तेवढे लांबून आलो आम्ही.
कुठल्या कुठल्या अड्ड्यामध्ये जातात तुम्ही?
आम्ही सगळे सारखेच जातो, सगळे सगळे ठिकाणी जातो बहुतेक.
हा, सगळीकडे. किती गुलाला झाल्या तुझ्या बैलाची?
आमच्या गुलाल भरपूर झालेले
4-5 झाले.
4-5 झाल्यात. मग आज नोंदणी बंद झाली त्याच्यामुळे
यंदाचे. आता बंद होईल, आता नाही, आता नाही शरद होणार.
आज नाही खेळायला भेटणार तुम्हाला.
नाही बाय, नाही शरद होणारच नाही.
पुढच्या आड्याला.
पुढच्या अड्ड्याला येणार ना?
हा, येऊ येऊ.
नक्कीच. मग हे कधीपासून तू शाळेत पण जातो ना व्यवस्थित?
हा, चालेल आहे.
शाळा पण शिकायची आहे काय? कारण शाळा शिकला ना तुला एक अनुभव भेटेल या क्षेत्रामध्ये कसं काय व्यवहार करायचा, काय करायचा. तर दीदी तू पण शाळा शिका काय.
तेच सांगितलं.
तुला काय ड्रायव्हर बनायची इच्छा आहे का? खाली गाडा मालकीन का ड्रायव्हर बनशील का तू?
ड्रायव्हर.
ते एक माहिती आहे का तुला आपल्या महाराष्ट्रामध्ये एक आपली मयुरीताई रणदिवे, त्या पण एक ड्रायव्हर आहेत, जॅकी आहेत. आणि तिचं बघतो का व्हिडिओ तू?
हो.
कसं वाटतं तिचा व्हिडिओ? गाडी चालवतं ती. तुझी पण इच्छा होते का अशी गाडी चालवायची?
हो.
मोठी झाल्यावर चालवशील गाडी?
बैला बसून काढ फोटो.
नक्कीच. चालेल, बघू आता. आता या अड्ड्यामध्ये तर तुम्हाला गुलाल नाही भेटणार कारण नावांची नोंदणी बंद झाले, पण पुढच्या अड्ड्यामध्ये नक्की तुम्हाला गुलाल भेटेल.
नाही, आता गेला संपला गुलाल, संपला आता. घरी आता काम करायचं. आता नाही गुलाल भेटत,
चालेल, भेटू आपण परत दीदी.
आता गेला गुलाल.